शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचा बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोबी बॅग बघू शकता तुम्ही. कोबी बॅग हे शंभर ते दीडशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पंधरा किलोची बॅग हे दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, रताळी बघू शकता तुम्ही, तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट बघू शकता तुम्ही, सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट हा पन्नास रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, मोसंबी बघू शकता तुम्ही, पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मुळा बघू शकता, पाच पासून ते सात रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता तुम्ही, पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता तुम्ही, वीस ते एकवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. बटाट्याचे दर सुद्धा आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात या ठिकाणी, हे बघू शकता, वीस ते एकवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, जुना कांदा बघू शकता तुम्ही, पंधरा ते सोळा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि नवीन कांदा हा बारा ते तेरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. टॉप क्वालिटी कांदा हा पंधरा ते सोळा रुपये किलो याप्रमाणे जुना कांदा आपल्याला पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, बारामतीच्या मार्केटमध्ये कोथिंबीरचे दर आपल्याला वाढलेले पाहायला मिळत आहेत. पंधरा पासून ते वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरच्या पेंड्या आपल्याला पंधरा पासून ते वीस रुपयांपर्यंत पाहायला मिळतात. त्याचबरोबर मित्रांनो, कांदापात बघू शकता, कांदापात दहा ते बारा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, राजगिरा भाजी बघू शकता, बारा ते पंधराशे रुपये शेकडा याप्रमाणे, बाराशे ते पंधराशे रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला राजगिरा भाजी पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, काकडी बघू शकता, काकडी पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, राजमा बघू शकता, राजमा हा चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता तुम्ही, तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता तुम्ही, तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो मित्रांनो. या ठिकाणी कारलं हे तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. सुपर माल हा पन्नास रुपये किलो याप्रमाणे, त्याचबरोबर हलका माल हा चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, वांग बघू शकता. या क्वालिटीमध्ये वांग आपल्याला पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. त्याचबरोबर हलका माल हा तीस पासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला सुपर क्वालिटी माल हा पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो पुदिना बघू शकता. पुदिना दोन ते तीन रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये पेंडी बघू शकता तुम्ही, हे दोन ते तीन रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी पेरूचे दर वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. पेरू बघू शकता तुम्ही, तीस पासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो सीताफळ बघू शकता. सीताफळ हे पाचशे पासून ते हजार रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये सीताफळ आपल्याला पाचशे पासून ते हजार रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता, पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो कच्ची केळी बघू शकता. या ठिकाणी कच्ची केळी ही आपल्याला तेरा ते चौदा रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो काही ठिकाणी कारला आपल्याला पंचवीस ते तीस रुपये प्रमाणे सुद्धा पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये कारला बघू शकता तुम्ही, पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा तीनशे पासून ते पाचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा पाचशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो भेंडीचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. भेंडी बघू शकता तुम्ही, पन्नास ते साठ रुपये चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी ही पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये भेंडी ही वीस पासून वीस पासून सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता तुम्ही, चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो हलका माल हा पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे सुद्धा आपल्याला या मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. मित्रांनो या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता तुम्ही, ऐंशी ते नव्वद रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता.
वाकून नमस्कार.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता तुम्ही, पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, शेवग्याचे दर वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. शेवगा हा ऐंशी पासून ते एकशे दहा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता तुम्ही, वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
एक किलोमीटरचा पीस राहिलाय बघ.
शेतकरी मित्रांनो, या क्वालिटीमध्ये दोडका बघू शकता तुम्ही, पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, काही ठिकाणी आपल्याला टोमॅटो हा दोनशे पासून कॅरेट याप्रमाणे सुद्धा पाहायला मिळतोय. दोनशे पासून ते थेट पाचशे रुपयांपर्यंत किलो सॉरी कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. फ्लावर बघू शकता तुम्ही, फ्लावर कॅरेट हे दीडशे पासून ते दोनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता तुम्ही, या क्वालिटीमध्ये फ्लावर हा दीडशे ते दोनशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आलं बघू शकता तुम्ही, आलं आल्याचे दर या ठिकाणी कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही, आलं हे वीस पासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर हे गावरान रताळे बघू शकता तुम्ही, गावरान रताळे हे चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, मलकापुरी रताळे बघू शकता तुम्ही, हे तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता तुम्ही, दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. स्वीट कॉर्न बघू शकता तुम्ही, स्वीट कॉर्न हे दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये स्वीट कॉर्न दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, भोपळा बघू शकता तुम्ही, शंभर ते दीडशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. चांगल्या क्वालिटीचा माल असेल तर दीडशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, गोसावळा बघू शकता तुम्ही, या ठिकाणी गोसावळा हा वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, भुईमुग शेंग बघू शकता, या ठिकाणी चाळीस चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, लिंब बघू शकता, या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये सफरचंद बघू शकता तुम्ही, बावीसशे पासून ते पंचवीसशे रुपयांपर्यंत पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, संत्रे बघू शकता, या ठिकाणी एकवीसशे रुपयांना पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. दहा किलोची पेटी ही एकवीसशे रुपयांना याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता तुम्ही. गाजर हे तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता तुम्ही, साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हलकी क्वालिटी हलकी क्वालिटी हे पंधरा रुपयांपासून किलो याप्रमाणे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. पण टॉप क्वालिटी लसूण हा साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, पाकळी लसूण हे बघू शकता तुम्ही. हा लसूण तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता तुम्ही. लिंबू तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता तुम्ही. कोथिंबीर ही आपल्याला पंधरा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. पंधरा ते वीस रुपयांना पेंडी याप्रमाणे कोथिंबीर आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, शापू बघू शकता. शापू हे दहा ते पंधरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथी बघू शकता तुम्ही. मेथी पंधरा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी भाज्यांचे दर वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, पालक बघू शकता. पालक पंधरा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी काशीफळ भोपळा बघू शकता तुम्ही. काशीफळ भोपळा हा दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, पुणेरी गवार बघू शकता तुम्ही, ऐंशी ते शंभर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. गवारीचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, हे बघू शकता तुम्ही. पुणेरी गवार हे ऐंशी ते शंभर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता तुम्ही, पंधरा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते या क्वालिटीत. त्याचबरोबर त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता तुम्ही. या क्वालिटीमध्ये मेथी ही पाच रुपयांपासून सुद्धा आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. मित्रांनो, जर माल चांगला असेल तर त्याला चांगला दर सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, हे बघू शकता तुम्ही.
घेतली की घेतली की.
तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवर इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.